नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत थंडीमध्ये पौष्टिक असे ड्रायफ्रूट्स मेथीचे लाडू बनवणार आहोत. पण हे लाडू अजिबात कडू होणार नाही, खूप पौष्टिक आहे आणि हे लाडू महिना ते दोन महिने टिकतात. ह्या लाडूला काहीही होत नाही आहे, तशीच टेस्ट लागते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. एक किलोच्या प्रमाणामध्ये मी इथे घेतलेलं आहे पूर्ण एक किलो मी इथे खोबरं घेतलेलं आहे. एक किलो खोबरं, एक किलो खारीक पावडर घेतलेली आहे. खारीक पावडर नसेल टाकायची तर तुम्ही खारीक काळी खारीक आणून त्याची पावडर करून घेतली तरी पण चालेल. एक किलोसाठी मी इथे पावशेर बदाम घेतलेले आहेत, पावशेर काजू घेतलेले आहेत आणि पावशेर अक्रोड पण घेतलेले आहेत. गोडंबी घेतलेले आहे पावशेर, डिंक घेतलेला आहे, पावशेरच डिंक इथे घेतलेला आहे मी. मेथी घेतलेली आहे, पण ती आता आपल्याला प्रमाणानुसार घालायची आहे. एक किलो गूळ घेतलेला आहे. हा सेंद्रिय गूळ आहे, त्यामुळे लाडू खूप पौष्टिक बनतात आणि खायला पण टेस्टी लागतात. बिया घेतलेल्या आहेत भोपळ्याच्या पावशेर आणि सूर्यफूल बिया पण पावशेर घेतलेल्या आहेत. तूप मी येथे एक किलो वापरलेला आहे आणि हा लाडूचा मसाला मी येथे वापरत आहे. यामध्ये सुंठवडा, शतावरी पावडर सर्व मिक्स आहे, म्हणून तो मसाला मी या लाडूमध्ये टाकणार आहे. आता आपल्याला यातील मेथी टाकायची आहे. सात ते आठ चमचे मी येथे मेथी घेतलेली आहे, ती मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ती थोडा वेळ एक तास भिजू घालायची आहे. एक तास नाही भिजू घातली तरी बाकीचं मिश्रण आपलं बारीक होईपर्यंत भिजू घातली तरी पण चालेल. तेवढी घातली तरी पण अजिबात कडू होत नाहीत लाडू, खूप टेस्टी लागतात. यामध्ये आपल्याला गरम दूध घालायचं आहे आणि तूप घालायचं आहे. त्यामध्ये आपल्याला भिजून ठेवायची आहे ही मेथी. आता यामध्ये आपण तूप घालणार आहोत. आता हे आपण भिजू देणार आहोत. तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य थोडं थोडं भाजून घेऊया.
बदाम पण आपल्याला इथे थोडेसे भाजून घ्यायचे आहे. थोडं थोडं भाजून घेतल्यामुळे लाडूला टेस्ट पण चांगली येते आणि जास्त दिवस टिकायला पण मदत होते. त्यामुळे थोडं थोडं आपल्याला हे साहित्य भाजून घ्यायचं आहे. लाडू खूप खमंग होतात आणि खूप जास्त दिवस टिकतात हे लाडू. त्यामुळे नक्की अशा प्रकारचे लाडू बनवून बघा तुम्ही ह्या थंडीमध्ये. थोडा थोडा वेळ आपल्याला सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तूप घालायचं आहे आणि तूप घालून कढई चांगली गरम होऊ द्यायची आहे आणि मग हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे खमंग. दोन दोन तीन तीन चमचे तूप घालायचं आहे आणि सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. मी इथे गोडंबी पण टाकत आहे. काही काही लोकांना ही जमत नसते, नसेल जमत तर नाही टाकली तरी पण चालेल, पण कमरेसाठी चांगली असते म्हणून लाडू बनवताना सर्व साहित्य नक्की घाला. भोपळ्याच्या बिया, अक्रोड. आपण सर्व साहित्य पावशेर पावशेर घेतलेले आहे. एक किलो खारीक आणि एक किलो खोबऱ्याला हे प्रमाण जर तुम्ही घेतलं तर सर्व लाडू आपले पाच किलोचे पूर्ण होतात. सूर्यफूल बिया टाकलेल्या आहेत. आता यामध्ये मी आळीव पण घालत आहे, ते पण थोडेसे भाजून घेऊया. आता खोबरं हे बारीक मी मिक्सरमधून केलेलं आहे, ते पण आपल्याला थोडं थोडं भाजून घ्यायचं आहे. तूप न घालताच आपल्याला हे भाजायचं आहे खोबरं. खिसायला वेळ लागतो म्हणून मी इथे मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. ते पण आपण थोडं थोडं भाजून घेऊया. खोबरं चांगलं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खारीक पावडर टाकायची आहे. खारीक पावडर न भाजताच आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. मिक्स करून घेऊया.
आता आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते मिक्सरमधून फिरवून घेऊया. जास्त बारीक पण आपल्याला करायचे नाही, थोडे थोडे मोठे ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने काढून घेऊया. सूर्यफूल बिया आणि भोपळ्याच्या बिया पण आपल्याला बारीक करायच्या आहे. आता हे सर्व आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. अळीव पण आपण बारीक करून घेणार आहोत पावडर, ती पण यामध्ये घालायची आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण साहित्य यामध्ये आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण जी मेथी भिजू घातली होती ती आता आपण परतून घेणार आहोत. मेथी आपण दूध आणि तूप घालून भिजू घातलेली होती म्हणून त्यातील जो कडवटपणा आहे तो निघून जातो. रात्रभर भिजू घालण्याची अजिबात गरज नाही. फक्त हे बाकीचं साहित्य काढूपर्यंतच आपण ही भिजू घातली होती म्हणून आपले लाडू अजिबात कडू होत नाहीत, शिवाय पौष्टिक होतात मेथीमुळे. त्यामुळे अशाच पद्धतीने मेथी तुम्ही टाका. आता यामध्ये तूप घालूया आणि तूप घालून चांगली परतून घेऊया. चांगली लाल होऊ द्यायची आहे मेथी आणि मग आपण ही काढून घेणार आहोत. बघू शकता कलर पण आपला चेंज झालेला आहे, चांगली मेथी आपली परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ पण घालणार आहोत. दोन वाट्या मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
गव्हाचं पीठ घातल्यामुळं लाडूला एक वेगळी टेस्ट येते, शिवाय कडू होत नाही आणि दाताला जे लाडू चिटकतात ते हे पिठामुळे चिटकत पण नाही. त्यामुळे गव्हाचं पीठ थोडं तरी नक्की घाला. तूप टाकून चांगलं भाजायचं आहे. आता हे एक किलो तूप मी ह्या लाडूसाठी पूर्ण वापरणार आहे. थोडं थोडं तूप टाकून आपल्याला चांगलं पीठ खमंग भाजून घ्यायचं आहे. चांगलं लाल होऊ द्यायचं आहे पीठ. खमंग भाजलेलं आहे गव्हाचं पीठ, बघू शकता. आता ते पण यामध्ये आपण मिक्स केलेलं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तूप घालायचं आहे आणि डिंक जो आपण घेतला होता तो आपल्याला तळायचा आहे. तूप चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि तूप गरम झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये डिंक थोडा थोडा टाकायचा आहे आणि तळून घ्यायचा आहे. डिंक चांगला फुलू द्यायचा आहे आणि मगच आपल्याला काढायचं आहे, म्हणजे कचकच लागत नाही. अशा पद्धतीने डिंक तळून घ्यायचा आहे. पूर्ण डिंक असाच तळून घेऊया. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरमधून मी बारीक केलेलं आहे डिंक आणि यामध्ये टाकलेलं आहे आणि सर्व पिठाला अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव होईल आणि सगळीकडे पसरेल. मिश्रण आपलं चांगलं एकजीव झालेलं आहे. आता जो लाडूचा मसाला आहे तो पण मी यामध्ये घालत आहे.
आता आपण गूळ घेतलेला होता तो आपल्याला चाकूने बारीक करून घ्यायचा आहे. खूप नरम गूळ आहे हा, सेंद्रिय गूळ आहे. तुमच्याकडे जर हा भेटत नसेल तर गुळाची पावडर घातली तरी पण चालेल, पण पावडरपेक्षा असा गूळ घातला तर चिकनाई जास्त राहते, म्हणून गूळ घाला पावडर घालण्यापेक्षा. विलायचीची पूड केलेली आहे ती पण यामध्ये घातलेली आहे. आता सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. आता कढईमध्ये तूप घातलेलं आहे आणि गूळ घातलेला आहे. आता आपल्याला गूळ चांगला विरघळू द्यायचा आहे आणि मग हे मिश्रण आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. पूर्ण गूळ अशा पद्धतीने विरघळू द्यायचा आहे. जास्त पण विरघळायचा नाही, कडक होऊ शकते लाडू, म्हणून थोडंसं नरम असेल तेव्हाच आपल्याला हे टाकायचं आहे. दोनदा ही प्रोसेस मी करणार आहे, एका याच्यामध्ये हे लाडू बसत नाही म्हणून दोनदा मला करावे लागणार आहे. आणि हे आपण ह्याच्यात मी घातलेलं आहे. गरम गरम असतानाच हे लाडू आपल्याला बांधून घ्यायचे असतात, नाहीतर हे लाडू वळायला थोडेसे अवघड जातात, म्हणून गरम गरमच आपल्याला हे वळायचे असतात. मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झालेले आहे, बनवून बघूया. अजून यामध्ये थोडंसं मिश्रण आहे ते घालूया, म्हणजे चांगले लाडू आपले बनतील. मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे, हाताला चटके पण बसतील. ते मिश्रण आपण तसंच थोडा वेळ ठेवलेलं आहे. आता हे दुसरं मिश्रण आपण करायला घेतलेलं आहे. आता पहिले जे मिश्रण होतं त्याचे लाडू बनवूया अगोदर, तोपर्यंत ते पण मिश्रण आपलं तयार होत आहे. गरम असतानाच आपल्याला हे लाडू झटपट बनवायचे आहे.
लाडू आपले तयार आहेत, बघू शकता. खूप छान पौष्टिक असे लाडू आपले झटपट बनलेले आहेत. त्यामुळे या थंडीमध्ये अशा पद्धतीचे लाडू तुम्ही नक्की बनवून बघा. खायला पण खूप टेस्टी आहेत आणि शरीरासाठी पण खूप पौष्टिक आहेत. बघू शकता, अजिबात हे लाडू कडू होत नाही, खूप टेस्टी लागतात आणि हे लाडू खूप दोन ते तीन महिने टिकतात. आता हे एका स्टीलच्या डब्यामध्ये आपण भरून ठेवणार आहोत. मुलांना पण द्या, मुले पण आवडीने खातील हे लाडू. अजिबात दाताला चिटकत पण नाही, अजिबात कडू पण होत नाही. त्यामुळे हे लाडू नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप आवडतील. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.